पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नवी दिल्ली इथं वंदे मातरम या राष्ट्रीय गीताच्या 150व्या वर्षपूर्तीनिमित्त वर्षभर केल्या जाणाऱ्या उत्सवाचं उद्घाटन केलं. याप्रसंगी उपस्थितांना संबोधित करताना पंतप्रधान मोदी म्हणाले की वंदे मातरम हे केवळ शब्द नव्हेत, हा एक मंत्र आहे, एक ऊर्जा, एक स्वप्न आणि एक पवित्र निश्चय आहे. वंदे मातरम हे भारत मातेप्रती भक्ती आणि आध्यात्मिक समर्पण यांचं मूर्त रूप आहे, हे त्यांनी अधोरेखित केलं. पंतप्रधान म्हणाले की हा एक शब्द आपल्याला आपल्या इतिहासाशी जोडतो, आपला वर्तमान काळ आत्मविश्वासानं भरून टाकतो आणि आपल्याला भविष्यकाळाला असा धीर देण्यासाठी प्रेरित करतो. कोणताही निश्चय पूर्ण होणार नाही असा नसतो आणि कोणतंही ध्येय आपल्या आवाक्याबाहेर कधीच नसतं. वंदे मातरम गीताचं समूहगान हा खरोखरीच अभिव्यक्तीच्या मर्यादेपलीकडील एक उदात्त अनुभव होता, असं वर्णन करत पंतप्रधान मोदी यांनी सांगितलं की इतक्या संख्येनं गाण्याच्या आवाजातून एक अद्वितीय लय, एक स्वर, एक सामायिक रोमांचकारी भावना, एक अखंडित प्रवाह उदयाला आला आहे. आपल्या मनाला ऊर्जेनं भरून टाकणाऱ्या निनादाबद्दल आणि सुसंवादाच्या लहरींबद्दल त्यांनी भाष्य केलं. मोदी म्हणाले की 7 नोव्हेंबर हा एक ऐतिहासिक दिवस असून या दिवशी देश वंदे मातरम या गीताची 150वी वर्षपूर्ती साजरी करत आहे. हा पवित्र प्रसंग आपल्या नागरिकांना नवी प्रेरणा देईल आणि नव्या ऊर्जेनं भरून टाकेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. इतिहासाच्या पानांमध्ये या दिवसाची नोंद करण्यासाठी वंदे मातरम गीताला समर्पित विशेष स्मरणार्थ नाणं तसंच टपाल तिकिटाचं प्रकाशन करण्यात आलं. भारत मातेला प्राणार्पण केलेले सर्व शूरवीर आणि तेजस्वी व्यक्तिमत्वांना आदरांजली वाहत पंतप्रधान मोदी यांनी या प्रसंगी उपस्थित असलेल्या सर्वांचं अभिनंदन केलं आणि वंदे मातरम या गीताच्या 150व्या वर्षपूर्तीनिमित्त प्रत्येक नागरिकाला शुभेच्छा दिल्या. प्रत्येक गाण्याची आणि प्रत्येक कवितेची एक मध्यवर्ती भावना असते आणि एक मुख्य संदेश असतो. याकडे सर्वांचं लक्ष वेधत पंतप्रधानांनी सर्वांना प्रश्न विचारला, वंदे मातरम या गीताचं सार काय आहे? तर भारत, भारत माता, भारतीयत्वाची अनादी कल्पना हेच वंदे मातरम या गीताचं सार आहे, याला त्यांनी दुजोरा दिला. याचं तपशीलवार स्पष्टीकरण देत ते म्हणाले की मानवी संस्कृतीच्या उदयापासून ही संकल्पना आकार घेऊ लागली. प्रत्येक युग हा एक अध्याय म्हणून वाचावा लागला. विविध देशांची निर्मिती झाली, वेगवेगळ्या शक्तींचा उदय होताना दिसला, नव्या संस्कृती उदयाला आल्या. शून्यत्वाकडून महानतेकडे झालेला त्यांचा प्रवास आणि शेवटी पुन्हा शून्यात त्यांचा विलय झालेला बघायला मिळाला. ते पुढे म्हणाले की भारतानं इतिहासाची निर्मिती आणि विघटन होताना पाहिलं, जगाचा बदलत जाणारा भूगोल पाहिला. या अमर्याद मानवी प्रवासातून भारत शिकत गेला, नवे निष्कर्ष काढले आणि त्यांच्या आधारावर आपल्या संस्कृतीची मूल्य आणि आदर्श यांना आकार दिला आणि त्यातून एक वेगळी सांस्कृतिक ओळख निर्माण केली. भारताने सामर्थ्य आणि नीतिमत्ता यांच्यातील समतोल समजून घेतला आणि म्हणूनच भूतकाळाच्या जखमांना मागे टाकून एक शुद्ध सोन्यासारखा अमर देश म्हणून उदयाला आला. स्वतंत्र अस्तित्वाच्या विशुद्ध भावनेत रुजलेली भारताची संकल्पना आणि तात्विक शक्ती ही जागतिक सत्तांचा उदय आणि पतन यापासून पूर्णतः वेगळी आहे, हे अधोरेखित करून मोदी म्हणाले की जेव्हा ही जाणीव लिखित आणि लयबद्ध रूपात व्यक्त झाली तेव्हा त्यातून वंदे मातरम सारख्या कलाकृतीची निर्मिती झाली. म्हणूनच वसाहतवादी काळात वंदे मातरम हा भारत स्वतंत्र होईल, भारतमातेच्या बाहूंनी बंधनाच्या साखळ्या तुटतील आणि तिची लेकरं स्वतःच त्यांच्या भाग्याचे शिल्पकार होतील या निर्धाराचा उद्घोष झाला, असं मोदी म्हणाले. बंकिमचंद्र यांची आनंदमठ ही केवळ एक कादंबरी नव्हे, तर ते स्वतंत्र भारताचं स्वप्न आहे. ते गुरुदेव रवींद्रनाथ टागोर यांचे शब्द आठवत बंकिम बाबूंच्या रचनेतील प्रत्येक ओळ, प्रत्येक शब्द आणि प्रत्येक भावना यात गहन अर्थ दडला आहे, हे लक्षात घेत पंतप्रधानांनी आनंदमठमधील वंदे मातरम गीताच्या व्यापक महत्त्वावर अधिक भर दिला. ते म्हणाले की जरी हे गाणं वसाहतवादी काळात रचलेलं असलं तरीही त्यातील शब्द कधीही त्या गुलामगिरीच्या शतकांच्या छायेत मर्यादित राहिले नाही. या गीताची सुजलाम सुफलाम मलयज शीतलाम सस्य श्यामला मातरम ही पहिली ओळ उच्चारत पंतप्रधान मोदी म्हणाले की हे शब्द म्हणजे निसर्गाचे दिव्य वरदान लाभलेल्या आपल्या मातृभूमीला केलेलं अभिवादन आहे.